तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनची सुरुवात करूयात. बातमी वादाची आहे. चिपी विमानतळावरून विमान कधी उडेल हे सांगता येत नाही, पण त्याच्या आधी रनवेवर वाद पोहोचलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण श्रेयवादाची लढाई शिवसेना आणि नारायण राणे यांच्यातली आता थांबण्याचं नाव घेत नाहीये आणि याच संदर्भात राजकारण आता चिपीच्या रनवेवर पोहोचलंय. 9 ऑक्टोबरला चिपी विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री आणि ज्योतिरादित्य शिंदे हे उपस्थित राहणार आहेत. नारायण राणेंच्या उपस्थितीचं काय हा सवाल आहे. राणेंच्या उपस्थितीचा निर्णय MIDC घेणार आहे. MIDC प्रोटोकॉलनुसार हा निर्णय घेतला जाईल असं मंत्री uday samant यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आधी नारायण राणेंचं वक्तव्य की या कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांनी आलं तरी काही हरकत नाही अशा प्रकारचं वक्तव्य आणि त्यानंतर आता MIDC प्रोटोकॉलनुसार नारायण राणेंना बोलवायचं की नाही याच्याबद्दलचं सुरू असलेलं मंथन. त्यामुळे नारायण राणेंची उपस्थिती या कार्यक्रमाला असणार का याबद्दल सवाल उपस्थित केलेला आहे शिवसेनेकडून. बघूया uday samant यांनी नेमकं काय म्हटलंय.
MIDCच्या प्रोटोकॉलप्रमाणे मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आणि ज्योतिरादित्य शिंदेंच्या उपस्थितीमध्ये आणि जे काही MIDC protocol लावेल त्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्याचं उद्घाटन आहे. 100 मेडिकल कॉलेजच्या ॲडमिशन विद्यार्थ्यांच्या आजच अपेक्स बॉडीनं जाहीर केलेलं आहे. त्या ॲडमिशन ज्यावेळी होतील, त्याच्या एंट्रन्स एक्झाम ज्यावेळी होतील आणि ज्यावेळी खरं कॉलेज सुरू होईल ते कॉलेजचं उद्घाटन देखील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव साहेबच करतील.
तेव्हा या घडीची सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी ती म्हणजे चिपी विमानतळाच्या उद्घाटनाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध भाजप असा संघर्ष रंगण्याची चिन्ह आहेत. कारण 9 तारखेला होणाऱ्या चिपी विमानतळाच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये उपस्थिती नेमकी कुणाची यावरून अनेक वक्तव्य समोर येत होती. याच दरम्यान ज्योतिरादित्य शिंदे आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे या कार्यक्रमाला उपस्थित असतील, त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा होईल असं आता शिवसेनेकडून सांगण्यात आलंय, सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. MIDC राणेंच्या उपस्थितीचा निर्णय घेणार असं सांगत कुठेतरी नारायण राणे यांना बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय का? राणेंना श्रेय मिळण्यासाठी आता राणेंकडून नेमकं काय केलं जाणार हा सुद्धा प्रश्न आहे. कारण ही लढाई सगळी शिवसेना आणि नारायण राणे यांच्यातली प्रतिष्ठेची आणि त्याचबरोबर श्रेयाची आहे आणि हे श्रेय नेमकं कोणाचं, चिपी विमानतळाचं, हे कोकणवासियांना पटवून देण्यासाठी एकमेकांवर कुरघोडी केली जाते. ही कुरघोडीचं राजकारण गेल्या काही दिवसांपासून कोकणामध्ये सुरू आहे. त्याला पार्श्वभूमी आहे ती म्हणजे नारायण राणे आणि शिवसेना या दोघांमधल्या राजकीय संघर्षाची, आणि हा संघर्ष काही केल्या थांबायचं नाव घेत नाही. यांना त्या कारणानं एकमेकांना खिंडीत गाठण्याचा, एकमेकांवर कुरघोडी करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातोय. चिपी विमानतळाचं उद्घाटन 9 ऑक्टोबरला करायचं नक्की झालंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि नागरी उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थितीत हे उद्घाटन होणार आहे. पण नारायण राणे यांची उपस्थिती असेल का, तर त्याच्याबद्दलचा निर्णय आता MIDC घेणार आहे. MIDC प्रोटोकॉलनुसार हा निर्णय घेतला जाईल असं uday samant यांनी म्हटलं. निलेश राणे आता आपल्या सोबत आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. निलेशजी, कुरघोडीचं राजकारण थांबण्याचं नाव घेत नाहीये. आता नारायण राणे यांच्या उपस्थितीबद्दल निर्णय MIDC घेईल प्रोटोकॉलनुसार असं सांगितलं जात आहे.
कोण बोललं हे?
uday samant म्हणाले, राज्याचे मंत्री आणि तुमचे पालकमंत्री.
आमचे पालकमंत्री नाही ते.
हां,
<clears throat> दुसरी गोष्ट, uday samant हे नशेत बोलतात.
बरं,
राणेसाहेब हे DPDC मध्ये बसू शकतात सिंधुदुर्गाच्या,
हां,
आणि तेव्हा कोण प्रोटोकॉल ठरवतो?
हम्म हम्म
ते राज्यसभेचे खासदार आहेत म्हणून ते DPDCत बसतात, बरोबर आहे?
हां हां
<clears throat> मग तो प्रोटोकॉल कोण ठरवतो हे त्यांनी ठरवून राणेंना टार्गेट करायचं म्हणजे मातोश्री खुश होते. हे uday samant सारखे हे जी लोक मंडळी जी आहेत, ज्यांना दुसरे कामधंदे नाही, त्यांना कामच दिलंय, राणेंना त्रास द्यायचं हे तुमचं काम आहे.
हां,
त्याच्या पलीकडे त्यांची अवकात पण नाही.
बर,
<clears throat> म्हणून त्यांनी काय वेगळं काय ह्याच्यामध्ये आम्हाला काय तुम्ही मोठी न्यूज दिली अशातला भाग नाही, त्यांची लायकीच ती आहे. पण काही जरी झालं, कोणामुळे झालं हे तिकडच्या जनतेला माहिती आहे.
हां, बर.
<clears throat> ज्योतिरादित्य शिंद्यांबरोबर जी बोलणी झाली त्याच्यानंतर जे काय एअरपोर्ट सँक्शन झालं ते सगळ्यांना माहिती आहे.
निलेशजी, हां, हम्म,
म्हणून कोणी कोणा आम्हाला थांबू शकत नाही. uday samant काय, uday सामंतचे अजून 7 सत्र आले uday samant तरी आमचं काय बिघाडू शकत नाही.
हां,
कार्यक्रम आमच्यानुसारच होणार.
बर. तुम्हाला असं वाटतंय की कुठेतरी नारायण राणे यांना बाजूला ठेवण्यासाठी, त्यांना श्रेय मिळू नये याच्यासाठीची ही खटाटोप आहे?
अहो, कसं ते बाजूला ठेवणार? मी तुम्हाला सिंपल सांगितलं, जेव्हा जिल्हा नियोजनाच्या मीटिंगमध्ये राणेसाहेब उपस्थित असतात सिंधुदुर्गाच्या, म्हणजे ते ऑटोमॅटिक प्रोटोकॉलमध्ये आले.
हां हां
प्रोटोकॉल कसं दुसरा ठरवणार कोण?
हां, पण MIDCचा काही वेगळा प्रोटोकॉल असतो का?
हे कॉमन सेन्स आहे. पण ते ऐकून घ्या ना. नाही, MIDCचा वेगळा प्रोटोकॉल असा नसतो.
हां,
<clears throat> हे राजशिष्टाचार आहे आणि त्यानुसारच सगळ्यांना इन्व्हिटेशन मिळतात.
बर,
<clears throat> आणि त्याच्यामुळे uday samant काय म्हणतो त्याला महत्व नाही.
हम्म हम्म, हां,
uday samant नशेत बोलतो, त्याला सवय आहे आणि त्याला टार्गेट म्हणून राणे दिलेले आहेत. आणि हे सगळं त्रास देण्यासाठीच फक्त चाललेलं, पण आम्हाला काही फरक पडत नाही.
ठीक आहे. पण
कार्यक्रमाला राणेसाहेब जाणार.
बर, पण जर आमंत्रण आलं नाही तर?
त्यांच्या आमंत्रणासाठी आम्ही कुठे थांबलोय? आमच्यामुळे एअरपोर्ट सँक्शन झालाय.
हां,
उलटा आम्ही त्यांना बोलवायचं का नाही आम्ही ठरवू.
बर, पण हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम घेण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार?
लक्षात घ्या, एअरपोर्ट एव्हिएशनच्या माध्यमातून तो एअरपोर्ट सँक्शन झालेला आहे, बरोबर आहे?
हो.
त्याला कुठेही MIDCनी अमुकच द्यावं इन्व्हिटेशन, अमुकच त्याला द्यावं असं काही नाही.
हां.
हा केंद्र सरकारचा कार्यक्रम आहे. केंद्र सरकारने सँक्शन केलेला तो एअरपोर्ट आहे.
हम्म. हां.
त्याच्यामध्ये हे कोणी ज्याचा उल्लेख उदय सामंतनी केला, काही संबंध नाही.
हम्म. हां. हम्म.
हा आमच्या केंद्र सरकारचा कार्यक्रम आहे, तो आमच्यानुसार आम्ही करणार. त्याच्यामध्ये काय बदल करायचे आहेत, कोणाला घ्यायचंय किंवा कोणाला नाही घ्यायचंय आम्ही ठरवणार.
बर, पण तुम्ही ठाम आहात की तिथं जाणार म्हणून नारायण राणे?
हो, आम्हीच तर तारीख ठरवली आहे.
हां.
ही काय तारीख काय मुख्यमंत्र्यांनी नाही ठरवलेली आहे. मुख्यमंत्र्यांना लोमत्यासारखं यावं लागलंय.
हम्म.
त्यांची तारीख होती 7 तारीख, लक्षात ठेवा.
हां.
हे मी ऑन रेकॉर्ड सांगतोय, तुम्ही रेकॉर्ड चेक करा. खासदार विनायक राऊतनी सांगितलं होतं की 7 तारखेला एअरपोर्टचं उद्घाटन होणार आणि त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री येणार.
हां.
आता लोमत्यासारखे, कारण का त्यांना माहिती आहे राणेंना फायदा होणार, राणेंनी हे एअरपोर्ट आणलंय म्हणून 9 तारखेला झक मारत आता मुख्यमंत्र्यांना यावं लागतंय.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी ठरवलेलं नाही, आम्ही कार्यक्रम ठरवला आहे, एवढं लक्षात ठेवा. uday samant हा अज्ञानी आहे, नशेबाज आहे, त्याला कळत नाही तो काय बोलतो कधी, आणि म्हणून हा कार्यक्रम आम्ही ठरवलाय. जायचा विषय कुठे, उलट त्यांनी यायचं का नाही आम्ही ठरवणार.
बर, ठीक आहे. धन्यवाद निलेशजी, तुम्ही न्यूज 18 लोकमतशी सविस्तरपणे बोललात त्याबद्दल.